गडाला मत दिल्याने आपलं मत फुकट जाणार नाही आपलं मत विकासाला एका वृत्तीच्या विरोधात असणार असल्याने परिवर्तन विकास आघाडीतील सर्वच उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी प्रचारादरम्यान बोलताना केले आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे डॉक्टर सुनील पाटील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत सुनील पाटील यांच्या गावच्या धाकटी पंढरीत विठ्ठल रखमाईचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार उबेद पटेल मेघा वाडकर दर्शना आंगरे यांच्या प्रचारासाठी रॅली काढण्यात आली यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील सहभागी झाले होते संपूर्ण कोकण शहरामध्ये सार्वत्रिक नगर निवडणूक दोन हजार पंचवीस सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक दहामध्ये आज खऱ्या अर्थाने बैजरंगडीच्या बाज़े साक्षीने हनुमान मंदिरामध्ये आम्ही चिपल फोडून त्या ठिकाणी सुरुवात आजच्या या प्रचाराची आम्ही या ठिकाणी केली प्रचार सुरुवात करत असताना होम होमवार्डमध्ये आमच्या ह्या पाले किल्ल्यामध्ये जे उमेदवार दिलेत ते आम्ही नागरिकांना त्या स्थानिकांना विश्वास घेऊन ते उमेदवार दिले आणि म्हणूनच सांगायला अभिमान वाटते की जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण आपण आहे स्थानिक मुंडे सर्व या ठिकाणी उतरलेली आहे कुठलाही एके माणूस या ठिकाणी भाड्याने न आणता या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन सर्व कार्यकर्त्यांना घेऊन स्थानिक सर्व नागरिकांना घेऊन या ठिकाणी हा प्रचार सुरू झालेला आहे आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की माझ्याबरोबर मी तर नागराध्यक्षाचा थेट नेतृत्व नागराध्यक्षामध्ये उमेदवार आहे परंतु आमचा अ गटातील उमेदवार प्रसाद वाडकर या आहेत त्याचबरोबर दुसऱ्या ब गटाचे आमच्या उमेदवार दर्शना चंद्रा नागरे या आहेत त्याचबरोबर आमचे मित्र क गटाचे उमेदवार उदयभाई पटेल आहेत आणि अशी ही चार मंडई आम्ही सर्वांना विश्वास या ठिकाणी मंडई ह्या उमेदवार म्हणून दिले आहेत नक्कीच ते विजय होतील त्यात तीन मात्र शंका नाही परंतु आधीच्या फरकाने कसे निवडून येतील यासाठी सर्व ही मंडई या ठिकाणी काम करते प्रचार हा घरोघरात पोचलेला आहे परंतु ह्या प्रचार रॅलीच्या माध्यमातून एकच मी माझ्या श्रीपाठावासींना आव्हान करेन म्हणजे प्रभागात दहाच्या नागरिकांना की हे चारही उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार आणि तीन आपले नगरसेवाचे उमेदवार यांना प्रचंड मतांना निवडून द्या हा मत आपला काही फुकट जाणार नाही हा मत म्हणजे विकासाला मत असणार आहे आणि एका वृत्तीच्या विरोधामध्ये हा हा मत आपला असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला सांगायला अभिमान वाटेल आमची जनता ही शुद्ध आहे आणि माझ्या चार तिन्ही उमेदवारांना की माझ्यासहित सर्वांना निवडून देऊन प्रचंड आणि सर्व नागरिकांना माझ्या पुण्या इथं आवाहन करतो घडाण्याच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताधिक निवडून द्या जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खोपोली